वनपाल सुनील शिंदे, वन विभाग सातारा. 2 दिवसापूर्वी इथे बिबट्या येऊन गेल्याची बातमी आल्यावरून सदर चौकशी कामे मी आज रोजी इथं आलेलो आहे. सर्व येथील ग्रामस्थांनी सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या मनातील भीती व वन्य प्राणी बिबट याच्याबाबत कसे राहायचे व त्याचे अवगुण गुण काय आहेत हे सांगण्यासाठी आपण रविवारी सायंकाळी 7 वाजता मीटिंग लावलेली आहे, तरी त्यावेळी सर्व सांगण्यात येईल.
आणि मुळात बिबट्या जरी आला तरी माझ्या मैत्रिणी मला महामुनी तर सांगतोच, पण शक्य करून कोणी घाबरू नका, मला कॉल करा, माझा नंबर असतो, मी तिथं स्वतः येतो धावत. परवा दिवशी मी काल
रात्री अपरात्री फोन करा, काय अडचण नाही, मी येईन.
आणि साहेब आपले जे सावरकर साहेब आहे, शिंदे साहेब आहे, आणि मी त्यांची आला आला बिबट्या लगेच मला टाळता एक तासात आलो लगेच तोपर्यंत, म्हणजे मला मी 10 फुटावर दिसला बिबट्या. पण कसं होतं, पलीकडे तिकडून गेला, गाडी टर्न मारूपर्यंत तो गायब. म्हणजे त्या पलीकडच्या पोलीस वासाचा वाडा आहे तिकडे तो गेला होता. आता कसं होतं मुळात शेवटी माणसाने डेअरिंग केलं असेल, म्हणजे मी स्वतः डेअरिंग बाज आहे, पण बाकीच्यांची मी नाही सांगू शकत. लोकांच्या मनात ती भीती घालवण्यासाठी
डेअरिंग करणं पण चुकीचं आहे.
फॉरेस्ट मला यांचं काम आहे, तरी काय वाटलंच घाबरू नका, दोघा तिघाच्या समूहाने बाहेर पडलं तरी चालेल. हातात काठी किंवा लायटर असलं, टॉर्च असलं म्हणजे बल असतं जरा, एवढी खबरदारी घ्या.
लाईट फरक पडतो का?
हा, लाईट फरक पडतो बिबट्याचा. बिबट्याचा असं लाईट मारली बिबट्या घाबरतो.
घाबरतो का?
बिबट्या घाबरतो, लाईटच्या प्रकाश टाकले घाबरतो. कारण मी स्वतः बंगला टेकडीवर असतो, अजिंक्यतारा दक्षिण दरवाजाकडे असतो, म्हणजे 10-10, 15 फुटावर बघितले. बॅटरी असते, बॅटरीचा टॉर्च मारले की तो, आणि शक्य करून बिबट्याचं म्हणजे कसं आता मी अनुभव घेतलाय, 2 वेळा माझी गाठ पडलेली आहे, पण असा हल्ला बिल्ला हा प्रकार झाला नाही, घाबरतो, भीती आहे, भीती आहे, पण ती भीती दूर नाही नाही, मला एका मला भीती वाटते, म्हणून तुम्ही साहेबाला बोलवले, म्हणून तुम्ही साहेबाला बोलवले.
गेला ना, पण ते माणसाला भीती वाटते ना. आता त्या दिवशीपासून आम्हाला
गाडीच्या आवाजानं
तिकडं
नाही, हॉर्न त्रास होतो त्याला, बिबट्या त्रास होतो हॉर्न.
8 दिवसात 15 दिवसाची चक्कर असते. आता लोकांना तिथं सवय झाली. असं नाही आहे की तुम्ही म्हणता की आज इथं आपल्याला त्रास झाला गेला, इथं बिबट्या आपण धरणार, तर त्याची जागा दुसरी कोणतरी घेणार. म्हणजे बिबट्या धरणं हा काय उपाय नाही, बरोबर आहे ना? आज डोंगर भाग आहे, आपण डोंगर भागाच्या कडेला राहतोय, त्यामुळं कदाचित होऊ शकते हळूहळू आता इथून ना कमी होत राहतील इकडे यायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी झाली, आता आम्ही 8-10 दिवसाला त्या लाईनला फिरतोय, नाईट पेट्रोलिंग करतोय. जी तुमची जी कुत्रे आहेत ना, सगळ्यात डेंजर झोन तो झाला.
त्या कुत्र्यामुळे येते.
विषय काय होतो माहिती का, तो कुठेतरी असतो, ती कुत्रे भुकलेले असते ते, आणि बिबट्या हा फार चतळ प्राणी, लपून छपून लय भारी तो शिकार करत असतो.
बरोबर. होय,
मग ही कुत्री कुठे बसले, काय बसले ते बघून व्यवस्थित त्याच्या पाठीमागे येत असतो.
ते बघतो. त्या जागी येतोय तो.
आणि कदाचित आपण रात्री अपरात्री फिरत असतो, ते आपल्या नजरेला पडलेलं असतं. त्याला माणसावरच जर अटॅक करायचा असेल कधी पण करू शकतो. ते आता हिथं आहे, रामराव नगरमध्ये येतोय, कधी त्या दरवाजाला आहे.
दक्षिण दरवाजा. दक्षिण दरवाजा, बंगला कॉलनी.
इथून जे पट्टा पार
ते सोडा, माझ्या शेजारी पालवी चौकात रान आहे, तिथे बी आलेला. सतीश जाधवाचं रान आहे, तिथे बी तो आलेला.
ते परवा.
स्वतः मी स्वतः 12 एक म्हणजे कॉलनीतल्या बायकांनी कॉल केला, त्रास झाला, मी आलो. पण तो पण काही माझी बी डेरिंग झालेली आहे पुढे यायची.
नाही, परंतु असं पण नाही की बिबट्या अंगावर येत नाही आणि काय होतंय, डेअरिंग बी करणं चुकीचं आहे. परवा म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी एक आजोबा होते आणि त्या रामनगरच्या वर राहतात आणि त्यांचं कुत्र्याचं पिल्लू त्यांनी नेलं आणि त्या आजोबा त्या बिबट्याच्या मागं लागले.
काठी घेऊन लागले.
हा.
तुपे तुपे.
तुपे.
तुपे तुपे, हा.
हे करणं चुकीचं आहे.
तुपे.
तर प्राणी कधी खवळतो? त्याची जर शिकार किंवा त्याचं अन्न जर आपण नेलं, उदाहरणार्थ बघा, मी खायला लागलो, तुम्ही हिसकावलं तर मला राग
तो लगेच खवळणार. आपण जेवतोय.
बिबट्याने जेव्हा कुत्रं धरलं होतं, त्या तुपे म्हातारं काठी घेऊन त्या बिबट्याच्या अंगावर गेला, बिबट्या पळत सुटला वर.
हो.
आता हे तुम्ही बोलता डेअरिंग करणं चुकीचे आहे, पण एखादा आपला जवळचं कुत्रं असलं की वारूळ त्या पिरियडमध्ये येतो.
नाही, आता तोच बिबट्या जर माघारी फिरला असता.
भावनिक भावनिक होतो, भावनिक हा.
ते तसं नको व्हायला. लोकांना आपण जनजागृती घेऊ.
हॅलो.
रविवारी सांगितले टाइम 8:30
चालेल. मी बोलवतो यांना तुम्हाला.
किती वाजता?
आम्ही येतो.
सकाळी 7 वाजता.
तुम्ही कधी तेव्हा आम्ही
मी फोन करतो तुम्हाला. फोन करतो आपण. जनजागृती करू. बिबट्या संदर्भात कुठं काय पिंजरा लावता येईल का किंवा कुठं जाळ्या टाकता येईल का बघू आपण, काय ते पर्याय वाढू.
नाही, कसं आहे माहिती आहे का ते साहेब? तो येतो तिकडून त्या साईडनं.
पर्याय म्हणू आपण. नाही नाही, साहेब ऐका, परवा दिवशी इकडून आला ना.
आता हे फिरायला मी 5:30
शौचालय, शौचालय हा.
इथं एक ग्राउंड आहे ना, तिथून पण येतो.
ऐका.
हॅलो हॅलो.
तुम्हाला माहिती आहे, कधी तिकडून कधी इकडून, ते आता तुम्हाला माहिती आहे.
हा.
कुत्रा इकडून आणला असता.
कोयला सोसायटीच्या भिंतीवरून बी येतोय.
विषय काय?
काय?
आज हिथं पिंजरा लावला तर तो रामराव नगर.
त्यांच्या घरात पण शिरला, तिथं त्या गेट उघडं होतं.
हा.
ते काय ह्या गेटमधनं आतमध्ये त्या आमच्या ह्यांनी बघितलं, ते आले आणि निम्मा बाहेर होता, निम्मा आतमध्ये गेले.
एक मिनिट, एक मिनिट.
ते बघा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
ते वासना आणि त्याला सवय गेटच्या आत कुत्रे असते.
हो, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
ते आज जायचा प्रयत्न करायला त्या कुत्र्यासाठी, माणसावर हल्ला करण्यासाठी तो नाही चाललेला, तो ह्या कुत्र्यांच्या शिकारीच्या मागे आहे.
हा, चालतं. हो.
रामराव पवार नगर, गोळीबार, साई, रामभाऊ सुतारच्या दुकानापुढे बी तो गेलेला आहे. कोयला सोसायटीचं तिथे हद्द ठरलेलीच आहे. पोलीस वसाहती पाठीमागची, इथं सगळा अंधारी भाग आहे, झाडं झुडपं आहे. बरोबर हा, बरोबर आहे. त्यावर इथे एक येतो आणि त्रिमूर्ती कॉलनीत पालवी चौकात आलाय, स्वतः कृष्णकुंज चौकात वाढत राहिलाय. मी स्वतः म्हणजे 10-15 फुटावर बघितलं, दोनदा माझी नजर भेट झालेली आहे, पण एवढं माझी बी डेअरिंग होत नाही, म्हणून हातात काहीतरी लाईटर.
अशा वेळेला ना, बिबट्या आला तर एकच आपल्याला माहिती झालंय, वन विभागाला कळवा.
बाकी काय?
दुसरी गोष्ट, आपण काय काळजी करायची आहे? सगळ्यात महत्त्वाचे आपले लहान मुलं.
होय.
कसं आहे, तो बिबट्या जो आहे त्याच्या लेवलच्याच माणसावर किंवा त्याच्या लेवलच्याच प्राण्यावर तो अटॅक करत असतो आणि तो शिकार करतो.
लहान
त्याच्यापेक्षा मोठं दिसलं तर तो कधी चाल करत नाही, कधी अंगावर येत नाही. मग हे आता कधी कवचित एखादी घटना घडते, ती घडते कशी घटना?
तर एखाद बाय माणूस शेतीत म्हणा किंवा खाली बसलेला असतो आणि काहीतरी काम करतात, त्याला माहिती नसते, त्याचा आकार लहान झालेला असतो आणि बिबट्याला काय वाटतं, ही माझी शिकार आहे, ही माझ्या आरातला आहे असं. किंवा लहान मूल चाललेलं असतं, त्यावेळेला त्याला वाटतं ही आरातला, ह्याला उचलू शकतो. त्याला काय माहिती माणूस आहे का काय.
काय हो, बरोबर.
मग ते पेपरमध्ये जे बातम्या येतात ते अशाच ह्याच्यातल्या असतात का?
त्या
कारण आम्ही वाचतो ना, मग आम्हाला त्यामुळे भीती वाटते अजून.
जुन्नर तालुक्यात बातम्या सारख्या असतात.
बिबट्याच्या घटना ज्या आहेत अशाच घडत असतात.
शेतामध्ये
शिराळ्यापाशी परवा आमच्या देखत म्हणजे आता 8 दिवसापूर्वी दोन मुलांना
माणसावर हल्ला केला.
जुन्नर तालुका पेपरला ज्या बातम्या येतात ते जुन्नर तालुका. आता तिकडची नैसर्गिक परिस्थिती मला खरंच माहिती आहे, तर मी नाही बोलू शकत. मी आपल्या माझ्या गोरीबाची परिस्थिती सांगतो.
जसं तुमच्याकडे म्हणजे भरपूर संख्या वाढलेली आहे त्या बिबट्याची त्या भागात.
बोर्डर गाव आणि गोरीबा.
सगळीकडेच येतात.
आता आमचा एक अंदाज असा वाटतो की बाबा आता हे वाघ जिथं राहतो ना तिथं बिबट्या कदाचित फार कमी राहतो.
हॅलो.
हा, मग आता ते सोडलं की नाही वाघ
बर, बर. चालतंय चालतंय.
तुमच्या दोघांचं पटत नाही का?
ऑलरेडी आता तिसरं वर्ष आहे मला, तिथे 2 वर्ष झाली.
हा.
कोयनेत वाघ आहेत, मग इकडे बिबट्या.
तिकडे बिबट्या, तिकडचे सगळे इकडे आले.
बरोबर, थोडंफार कमी जास्त होत राहणारच आहे.
त्यांना भीत असतील ना, घाबरत असतील, त्यामुळे ते इकडे आले.
म्हणजे वाघाला घाबरतात का?
बरं जाऊ द्या, तो यांचा विषय झाला. आपण काही घाबरू नका, काय वाटलं मला फोन करा.
काय घाबरायची जरूरत नाही. काय अडचण आम्हाला करा. रात्री 2-3 वाजत आम्ही लगेच येतो, जवळ जायत नाही.
आणि शक्य करून 9, 10:30च्या पुढे आतमध्ये थांबा. 10च्या पुढे शक्य करून थोडक्यात येऊ.
सकाळ.